नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपले VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण virbac या कंपनीच्या लिक्विड Hitek या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण या लिक्विड Hitekचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करू शकतो, त्यासोबतच या लिक्विडच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, तर मित्रांनो या विषयाची संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की लिक्विड Hitekमध्ये आपल्याला कुठले घटक दिलेले आहेत. तर मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला आयव्हरमेक्टिन हा जो घटक आहे तो आपल्याला या लिक्विड Hitekमध्ये दिलेला आहे. मित्रांनो, या लिक्विड Hitekचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये खूप साऱ्या जे काही समस्या आहेत तर त्यांना सॉल्व्ह करण्यासाठी आपण या लिक्विड Hitekचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. आणि मित्रांनो, या औषधाचे जे काही रिझल्ट आहे ते देखील अतिशय सुंदर आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की या Hitek लिक्विडचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करू शकतो. तर मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंना त्यांच्या शरीरामध्ये किंवा त्यांच्या शरीरावरती जर कुठल्याही प्रकारचे जंत झालेले असतील किंवा आपल्या पशूंना त्यांच्या शरीरावरती जर कुठल्याही प्रकारच्या बाह्य परजीवींची समस्या असेल तर या दोनही ठिकाणी आपण या लिक्विड Hitekचा त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, या लिक्विड Hitekचा वापर आपण आपले सर्व पशु जे आहेत यामध्ये आपली शेळी असेल, मेंढी असेल, आपली गाई असेल, म्हैस असेल किंवा आपले घोडा असेल, आपला कुत्रा असेल, तर या सर्व पशूंमध्ये या औषधाचा जो काही वापर आहे तो अगदीच सेफ आहे. त्यासोबतच आपले पशु जर गाभण असतील तर त्यांच्यामध्ये देखील या औषधाचा आपल्याला कुठल्याही प्रकारचा जो काही साईड इफेक्ट आहे तर तो पाहायला मिळत नाही. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपण या Hitek लिक्विडचा वापर आपल्या शेळी मेंढींमध्ये कुठे करू शकतो. तर यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या शेळीमध्ये मेंढीमध्ये जर त्यांना गॅस्ट्रोइंटेस्टिनल वर्मची समस्या असेल किंवा पल्मोनरी नेमॅटोडची समस्या असेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड Hitekचा वापर आपल्या या शेळीमध्ये किंवा मेंढींमध्ये करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या शेळी मेंढींमध्ये जर त्यांना गोचिडाच्या समस्या असतील, पिसवांच्या समस्या असतील किंवा माशा ज्या आहेत त्यांच्या समस्या आपल्याला त्या ठिकाणी दिसत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड Hitekचा वापर आपल्या या शेळीमध्ये किंवा मेंढीमध्ये जर केला तर मित्रांनो आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट या औषधाचे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात.
मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या गाभण शेळ्या असतील किंवा आपल्या ज्या खाली शेळ्या असतील तर या सर्वांमध्ये अगदीच सेफ आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या शेळी मेंढी संगोपनामध्ये जर त्यांचे जंत निर्मूलन करणार असाल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड हायटेकचा वापर आपल्या या शेळी मेंढींमध्ये नक्की करून पहा. आपल्याला नक्कीच सुंदर असे रिझल्ट या औषधाचे त्या ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो, आपण या लिक्विड हायटेकचा वापर आपले जे काही कुत्रा असतो तर त्यांच्यामध्ये देखील करू शकतो. आपण आपल्या कुत्र्यांच्या शरीरामध्ये ज्यावेळेस गॅस्ट्रोइंटेस्टिनल वर्म्स होतात तर त्या ठिकाणी जर आपण या लिक्विड हायटेकचा वापर आपल्या या कुत्र्यांमध्ये केला तर मित्रांनो, आपल्याला अतिशय चांगले फायदे या औषधाचे आपल्या या पशूंमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण लिक्विड हायटेकचा जो काही वापर आहे तो आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये किंवा आपल्या कालवडी रेडी असतील तर त्यांच्यामध्ये कुठे करू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये जर त्यांच्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारच्या जंतांचा जो काही प्रादुर्भाव आहे तो दिसत असेल किंवा मित्रांनो, आपल्या या पशूंमध्ये जर त्यांना स्किन संबंधित कुठलीही समस्या असेल, आपल्या पशूंना जर त्वचा रोगाच्या समस्या दिसत असतील तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड हायटेकचा वापर आपल्या गायीमध्ये म्हैसमध्ये करू शकतो. यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना गॅस्ट्रोइंटेस्टिनल वर्मच्या समस्या आलेल्या असतील किंवा आपल्या पशूंमध्ये जर त्यांना आय वर्मच्या समस्या आल्या असतील, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये त्यांच्या डोळ्यामध्ये आपल्याला किडे झालेले हे दिसतात, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या लिक्विड हायटेकचा वापर केला तरीही मित्रांनो, आपल्याला अतिशय चांगला फायदा या लिक्विडचा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड हायटेकचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना स्किन वर्मच्या समस्या असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विडचा आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्याला आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये जर त्यांना लंग वर्मच्या समस्या दिसत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा या लिक्विड हायटेकचा खूपच सुंदर रिझल्ट आपल्या पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या गाभण गायी असतील किंवा आपल्या दूध देणाऱ्या असतील तर या सर्व पशूंमध्ये या औषधाचा जो काही वापर आहे तो अगदीच सेफ आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंचे जंत निर्मूलन करताना या लिक्विड हायटेकचा त्या ठिकाणी नक्की वापर करा, आपल्याला नक्कीच चांगला फायदा या औषधाचा पाहायला मिळेल. तसंच मित्रांनो, आपण या लिक्विड हायटेकचा वापर आपल्या घोड्यांमध्ये ज्यावेळेस त्यांना जंतांचा प्रादुर्भाव होत असेल तर त्यांच्यामध्ये सुद्धा आपण या लिक्विड हायटेकचा वापर करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड हायटेकचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना वारंवार जुलाब होत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड हायटेकचा जर वापर केला तर त्यांच्या शरीरामध्ये असणारे जे काही जंत आहेत त्यांना मारण्यासाठी या लिक्विडचा अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड हायटेकचा वापर आपल्या पशूंना जर आपण चांगल्या क्वालिटीचा चारा देत आहे परंतु आपल्या पशूंचे जे काही वजन आहे ते जर वाढत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड हायटेकचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना बाह्य परजीवींच्या समस्या येत असतील, यामध्ये गोचिड असतील, पिसवा असतील, तर त्यांचा नायनाट करण्यासाठी देखील आपण या लिक्विड हायटेकचा वापर आपल्या पशूंमध्ये जर केला तर मित्रांनो आपल्याला खूप सुंदर असे रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतात. मित्रांनो, लिक्विड Hitek या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये शक्यतो सकाळी म्हणजेच उपाशीपोटी जर त्या ठिकाणी केला तर मित्रांनो आपल्याला अतिशय चांगले फायदे या औषधाचे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, या औषधाचा जो काही डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये 100 किलो वजनासाठी 25 मिली याप्रमाणे या औषधाचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये देऊ शकतो. मित्रांनो, हे जे औषध आहे हे अगदीच सेफ आहे. आपले पशु गाभण जरी असतील तर त्या ठिकाणी आपण या औषधाचा नक्की वापर करा. आपल्याला कुठल्याही प्रकारचा जो काही साईड इफेक्ट आहे तो पाहायला मिळणार नाही. मित्रांनो, लिक्विड Hitek या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करताना 6 महिन्यामधून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. आपण जर आपल्या पशूंचे जंत निर्मूलन हे प्रत्येक 3 महिन्यातून करत असाल तर त्या ठिकाणी मग मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये जर दुसरे कुठले औषध वापरले असेल तर त्यानंतर आपण या लिक्विड हायटेकचा पुढच्या 3 महिन्यांनी आपण त्या ठिकाणी वापर करू शकता. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा आपले जे पाळीव प्राणी आहेत तर त्यांच्यामध्ये लिक्विड हायटेकचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचे आपल्याला कुठले फायदे होतात, तर या विषयाची माहिती आज आपण घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.